नमस्कार, BalDharmShikshan या आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हनुमानाने केलेले लंकेचे दहन ही एक रोमांचक कथा ऐकणार आहोत. रामायणातील एक थरारक प्रसंग म्हणजे हनुमानाने केलेले लंकेचे दहन. श्रीरामाने सीतामातेचा शोध घेण्यासाठी हनुमानाला लंकेत पाठवले. वानर सेनेतील सर्वात शक्तिमान आणि बुद्धिमान योद्धा म्हणून हनुमानाने ही जबाबदारी आनंदाने स्वीकारली. हनुमानाचा लंकेत प्रवेश. हनुमान वायुवेगाने समुद्र ओलांडून लंकेच्या सीमेजवळ पोहोचले. पण लंकेचे रक्षण करणारी लंकिनी नावाची राक्षसी त्यांना अडवू लागली. हनुमानाने तिला हलकासा ठोसा मारला आणि ती तिथल्या तिथे कोसळली. तिला मग भविष्यवाणी आठवली की ज्या दिवशी एक वानर तिला पराभूत करेल त्या दिवशी लंकेचा अंत सुरू होईल. हनुमानाने रात्रीच्या वेळी आपले रूप लहान केले आणि लंकेत प्रवेश केला. ते गुपचूप राजमहालात पोहोचले आणि शोध घेतला. शेवटी अशोक वाटिकेत त्यांना सीतामाता दिसली. सीतामातेची भेट आणि रावणाची चेतावणी. हनुमान सीतेमातेसमोर नतमस्तक झाले आणि म्हणाले, माते, मी श्रीरामांचा दूत आहे. ते लवकरच येथे येतील आणि रावणाचा नाश करतील. सीतामाता अत्यंत आनंदित झाल्या. हनुमानाने त्यांना श्रीरामाची अंगठी दिली, जी पाहताच त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. सीतेची समजूत घालून हनुमानाने विचार केला, रावणाच्या मनात भीती निर्माण करण्यासाठी काहीतरी करायला हवं. मग त्यांनी वाटिकेतील वृक्ष तोडायला सुरुवात केली, राक्षसांना मारले आणि प्रचंड हानी केली. रावणाच्या दरबारात हनुमान. राक्षसांनी हनुमानाला कैद केले आणि रावणासमोर नेले. रावणाने हनुमानाला धमकावत विचारले, कोण आहेस तू आणि आमच्या लंकेत नासधूस करण्याचे धाडस कसे केलेस? हनुमान हसून म्हणाले, मी श्रीरामाचा सेवक आहे. तुला शेवटचा इशारा देण्यासाठी आलो आहे. सीतामातेला सन्मानाने परत कर, नाहीतर संपूर्ण लंका भस्मसात होईल. रावणाने क्रोधाने ठरवले की हनुमानाला मारावे, पण त्यांचा मंत्री विभीषणाने त्यांना सल्ला दिला की दूताला मारणे योग्य नाही. त्यामुळे रावणाने हनुमानाच्या शेपटीला तेल लावून आग लावण्याची शिक्षा दिली. लंकेचे दहन, हनुमानाचा पराक्रम. राक्षसांनी हनुमानाची शेपटी कापडांनी गुंडाळली, त्यावर तेल टाकले आणि आग लावली. पण हनुमान घाबरणारे नव्हते. अग्निदेवाने हनुमानाला आशीर्वाद दिला की ही आग तुला काहीही इजा करू शकणार नाही. मग हनुमानाने आपले भव्य रूप केले आणि संपूर्ण लंकेत उड्या मारायला सुरुवात केली. महाप्रचंड ज्वाळा उठल्या, राक्षस किंचाळू लागले, राजवाडे, बाजार, घरे पेटू लागली. संपूर्ण लंका आगीच्या ज्वाळात नष्ट होऊ लागली.
युद्धाची चाहूल आणि हनुमानाची परतफेड. लंकेला आगीत झळताना पाहून हनुमानाने आनंदाने गर्जना केली, जय ShriRam. नंतर ते समुद्राजवळ जाऊन शेपटीची आग विझवून परत सीतामातेला भेटले आणि श्रीरामाचा निरोप दिला. मग एका झेपेत ते समुद्र ओलांडून वानरसेनेजवळ परत गेले आणि श्रीरामाला संपूर्ण वृत्तांत सांगितला. ही कथा हनुमानाच्या धैर्याची, चातुर्याची आणि श्रीरामावरील निस्सीम भक्तीची आहे. त्यांच्या पराक्रमाने लंकेला जबरदस्त हादरा बसला आणि राम Ravan युद्धाची नांदी झाली. Hindu धर्मावर आधारित अशा छान छान गोष्टी थोडक्यात ऐकून त्यातून चांगली शिकवण घेण्यासाठी Dharmshikshan चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा.